तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि tattoo Chahawala आज घेऊन जाणार आहे चहा शेतावरती. व्हिडिओ नक्की पहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे आपला व्हिडिओ. आणि गावी पाऊससुद्धा खूप आहे कोकणात, तुम्ही पाहू शकताय. आणि शेतीची कामं पण खूप जोरात आहेत आणि ह्या पावसातून एक कप चहा झालाच पाहिजे नक्कीच. व्हिडिओ शेवटपर्यंत. चिराग जाधव माझ्यासोबत आहे, आपल्या चॅनलला जॉईन झाला आहे आणि तो माझ्यासोबत येणार आहे चहा द्यायला शेतावरती.
गावचा बघा.
खूप दिवसांनी भेट झाली मित्राची. आता आपण थोड्याच वेळात रवाना होणार आहोत शेतावरती. चहा पाहू शकताय तुम्ही, आपली स्पेशल चहा. तुम्ही आलात तर नक्की या, व्हिजिट करा आपल्या शॉपला. मंगलमूर्ती अमृतुल्य आपलं शॉप आहे. शेतावर असू कुठे असू, tattoo Chahawala हजर असतो तिथे. त्याच्यामुळे आपल्याला ऑर्डर आले शेतातून, तर आपण आता रवाना होणार आहोत शेतावरती चहा घेऊन. चला तर मग एक कप चहा स्पेशल tattoo Chahawala, विषयच नाही. अरे छत्री आणायला होती ना, पाऊस पण खूप पडतोय गावी.
तर फायनली आपण आत्ताच पोहोचलोय, पाहू शकताय तुम्ही. आणि पुढचं वातावरण बघा किती सुंदर आहे. कोकणात खरंच वातावरण एकदम थंडगार असतं, कारण पावसाचे हे दिवस आहेत आणि त्या पावसाच्या दिवसातून शेतीची कामं ही खूप जोरात असतात. आणि वातावरण पण तुम्ही पाहू शकताय थंडगार. शेतकरी एवढी मेहनत करत असतो शेतात, खरंच आपण त्याचा विचार करू शकत नाही. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि तो खरंच एवढी मेहनत घेतो शेतात.
गाडी काढू दे. हा,
तर हे आपले गाववाले आहेत. काय काका नमस्कार. काय कितपत शेतीचं काम चालू आहे?
काय चाललंय आता?
पाऊस आहे ना गावी भरपूर?
पाऊस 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 आहे, शेतीचं काम चाललंय, चालू आहे काम, शेतीचं चालू आहे,
लावणी झाली बहुतेक. तुमची शेती आहे ना? तुमची शेती आहे ना?
आमचं आहे.
तर खरी मजा आहे कोकणात. आणि आज खूप दिवसांनी मस्त वाटलंय खरंच. चिखल आता कामातून वेळ भेटत नाही.
होय, बरं आहे.
आजी काय बरे आहेत ना? तुमचीच शेती आहे?
हा, आमची शेती आहे ही.
कुठपर्यंत आहे शेती?
ही बघ, ही आमची शेती इथपर्यंत.
पाऊस आहे ना इकडे?
हाय.
झाली बहुतेक शेती, लावणीचं काम चालू आहे आता.
व्हिडिओ कॉल करतो. अरे बा, गेल्या वर्षी इथं पोरी आलं होतं शिकायला, लावायला. होय.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. शिकवलं ना मग त्यांना?
हा, शिकवलेलं.
छान छान.
घाण काढायला शिकवलेली, खुदल्यान खातायला शिकवलेलं.
होय होय, नक्की येणार, नक्की येणार. चांगलं शेतीची कामं पण सर्वांना समजली पाहिजेत, आवड पाहिजे सर्वांना.
आवड आहे ते. हा, मग ते पोरी आलं होतं गेल्या वर्षी.
चहा स्पेशल चहा कशी असते आपली?
अरे बाबा, एकदम पॉवरफुल.
एकदम मस्त.
ओके.
बिस्किट घेतलात काय?
ए, चहा घे काय काय चहा.
ठीक आहे, बिस्किट पण आहे.
ए, बिस्किट घ्या.
बिस्किट घ्या, बिस्किट सर्वांना आहे बिस्किट.
बिस्किट आणली नाही, घ्या. काय बिस्किट?
चहा प्लस आपलं कोकण पाहू शकता, एकदम खतरनाक व्ह्यू. आणि तुम्ही आलात तर नक्की या शेतावरती. आणि टॅटूची चहा म्हटल्यावर एकदम
खूप सुंदर.
बाई, हा बाई, चालू कुठं हा लावायचा अजून व्हायचा.
मस्त.
घरचे शेत आहे आली वालीच.
होय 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 होय, म्हाताऱ्यांचं.
तुमचं शेत कुठे आहे?
आमचं शेत नाही, आमचा अवकाश आहे 15 दिवस आहे.
हा,
अजून 15 दिवसानंतर सुरुवात.
बारीक आहे, एवढं आहे.
बरोबर.
कॅशेट काढतोय.
तर आता पाणी भरलंय त्या शेतात.
बापरे, तिकडं आपण परवा होतो तिकडं.
मग आता आपण हा परवा फोटो काढलं असतं सगळं.
बरोबर.
कोकण आपला, कोकणाचे राजे.
ए बाबा,
हे आपले कोकणाचे राजे.
हा.
ए चहा दे त्यांना.
एक शेतकरी खरंच खूप शेती असते त्यांची.
भेटला तुम्हाला सातारकर कुठे भेटलं?
शेतकरी ब्रँड.
बघ जरा झालं. एवढा आवा नाही बाबा, त्याचं चार आव करायचंय, दोन दोन काड्या लावायच्या आहेत. घट लावलं असं लाव, पातळ एक काडी आहे.
कडे आहे.
आवा कमी, आवा कमी.
हा.
<laughs> पुरवायचंय बाबा, प्रॉब नाही आहे. हा नाही, माझी चिकन झाली तरी चालेल. हा
ह्याची कडलंय गुंड्या, ह्याची कडलंय कपटे राजा भाऊ परस नाही कोदरीच्या सुतमाच्या पैसे दिले त्याला.
कपडे का पूत या हे बघ, पाण्याचा बघ, हे बघ, हे पाण्याचं नाही ते बघ.
फुकटचं काय काम तुझ्याकडले, काम तुझ्याकडली.
तर आज खरंच खूप जुन्या आठवणी ताज्या झाल्यात आणि शेताची कामं म्हटल्यावर खरंच गावाकडे असलं तर हे सर्व सुख पाहायला भेटतं आपल्याला. आणि हे सर्व सुख म्हणजे स्वर्ग आहे एक. शेती खरंच चल.